नमस्कार, मी शाम वडाळकर, अभिवाचक. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. श्री मंगेश मधुकर यांच्या संडे डिश या मालिकेतील एक सुंदर कथा दिवाळी गिफ्ट याचं मी अभिवाचन करत आहे. दिवाळी गिफ्ट. सीझन असल्यानं शेठनं दुकान नेहमीपेक्षा लवकर उघडलं. रेडीमेड कपड्याचं जुनं आणि प्रसिद्ध दुकान असल्यानं गिऱ्हाईकाला कमी नव्हती. साठीपार केलेले शेठ स्वतः सगळीकडे लक्ष ठेवून असल्यानं कामगार आपापलं काम चोख करत होते. बाळू, नवीन स्टॉक आलाय, गोडाऊनमध्ये उतरून घे, शेठने सांगितल्यावर साथीदाराला घेऊन बाळू गोडाऊनवर गेला. माल ठेवताना बाळूचं लक्ष एका मोरपंखी रंगाच्या ड्रेसकडे गेलं. नक्षीकाम केलेला भरजरी ड्रेस बाळूला इतका आवडला की भान हरपून पाहत राहिला. बॉक्समधून ड्रेस काढून निरखून पाहताना तो ड्रेस घातलेली आपली लेक बाळूच्या नजरेसमोर आली. काय घ्यायचं आहे का? सोबतच्या साथीदाराने विचारलं. कसला भारी आहे बघ ना. अरे ठरलं, दिवाळीला पोरीला ह्योच ड्रेस घ्यायचा. शेठशी बोलतोच बघ. बरा आहेस ना? का, काय झालं? अरे किंमत बघितलीस का नाही? असल 2-3 हजार. अरे पण पोरीच्या आनंदापुढं काय बी नाही. 10,000ला हाय, साथीदार मोठ्याने म्हटल्यावर बाळूने मोठा आ वाचला. आता बोल की, गप का? अरे फायनल, ह्यो ड्रेस घ्यायचा. अरे लेका, उगाच काय बी बोलू नकोस आणि इमोशन खाली अजून कर्ज बिर्ज करू नकोस रे बाबा. अरे पण ड्रेस बघ की कसला छाक आहे. अरे लई मनात भरलाय बघ. पोरगी 10वीला पास झाली म्हणून तिला भारी गिफ्ट द्यायचं ठरवलंय. या ड्रेसमध्ये एकदम राजकन्या दिसेल बघ ती. अरे ते खरं आहे, पण लई मोठा घास आहे बघ. सगळं जमतं रे बाबा, पण पैशाचं सोंग नाही जमत. हां, तुझं बरोबर आहे, पण आपल्यासाठी पैशाची तंगी मरेपर्यंत असणार. आपल्याला नाही पण पोराबाळांना तरी हौस करू द्या. साथीदारांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण बाळूचा निर्णय झाला होता. पुन्हा एकदा ड्रेस बघून पॅक करून ठेवला आणि दुकानात आला. दिवसभर गर्दीमुळे शेठबरोबर बोलता आलं नाही. रात्री दुकान बंद करून निघताना बाळू शेठजवळ गेला. शेठ, एक काम होतं. सुट्टी आणि पैसे सोडून काहीही बोल.
शेठ, आज जो नवीन कपड्याचा स्टॉक आलाय ना, त्याचं काय? त्यातले कपडे फार भारी आहेत. हा, यावेळी पहिल्यांदा मागवलेत. फार महाग आहेत, पण माल जातोय, गिऱ्हाईक घेतंय. तुझं काय काम होतं? त्यातला तो मोरपंखी कलरचा ड्रेस आहे ना, तो मला पाहिजे. बाळूचा ऐकून शेठ एकटक त्याच्याकडे पाहत राहिले. शेठ, अहो असं काय बघताय? किंमत माहिती आहे का? हा. तरी पण घ्यायचा आहे. अहो पोरीसाठी घ्यायचा आहे. 2000 लगेच देतो, बाकीचे पगारातून कापून घ्या. अरे बाळू, आधीच निम्मा पगार उसने घेतलेले पैसे फेडण्यात जातोय, त्यात अजून कशाला भर टाकतोस? स्वस्तातला ड्रेस घे एखादा. तुम्ही काहीतरी डिस्काउंट द्याल की? बाळूच्या हुशारीवर शेठ मिस्किलपणे हसले. 400-500 कमी होतील. अहो बघा, अजून काही कमी होतंय का? अहो पोरीला सरप्राईज द्यायचंय. तुला 2 मुलं आणि एकच मुलगी ना? हा. पोरीवर फार जीव दिसतोय. बरोबर बोलला. अहो लई गुणाची पोर हाय. घरची परिस्थिती बघून कधीच काय बी मागितलं नाही तिनं. कायम मन मारत आली आहे. 10वीला 70% मिळवले. आमच्या खानदानात कोणाला इतके मिळाले नाहीत, म्हणून ह्यो गिफ्ट द्यायचे. बघ बाबा, जास्त जीव लावू नकोस, नंतर त्रास होतो. पोरी कधी सोडून जातील याचा नेम नाही. अहो ते कोणाला चुकलंय? तसंही पोरगी परक्याचं धन. सासरी गेली की कितीही नाही म्हटलं तरी अंतर पडतंच. बापाच्या प्रेमात वाटेकरी होतात. ही पण अजून काही दिवसांनी आपल्या घरला निघून जाईल. पण एक सांगू शेठ, अहो माझी पोरगी म्हणजे लक्ष्मी हाय लक्ष्मी. घरातल्या सगळ्यांपेक्षा फक्त पोरीचाच बापावर जास्त माया असते. फक्त पोरीलाच बापाचं मन कळतं. लक्ष्मीपूजनाला माझ्या पोरीचा वाढदिवस हाय, नाही म्हणू नका हं. बाळूंना हात जोडले. उगीच पोरीचं कौतुक सांगू नकोस. याच पोरी प्रेमात पडल्या की आईबापाचा विचार करत नाही. शेठच्या बोलण्यातला राग लक्षात आल्यानं बाळू तेव्हा काही बोलला नाही. दुसऱ्या दिवशी बाळूने 2000 रुपये शेठच्या हातात ठेवले. म्हणजे तू ड्रेस घेणारच, बघ विचार कर, नंतर पैसे परत मिळणार नाहीत. हां हा, फायनल. पोरीसाठी काय पण शेठजी. बाळू प्रसन्न हसला आणि कामाला लागला. शेठ मात्र कमालीचे अस्वस्थ झाले. नजर पुन्हा पुन्हा बाळूकडे जात होती. त्याच्याकडे पाहताना मनात विचारांचे मोहोळ उठले.
दुसऱ्या दिवशी रात्री दुकान बंद करतेवेळी शेठनं कामगारांना मिठाई आणि बोनस देताना बाळूला थांबायला सांगितलं. शेठ, काही काम होतं का? हा, थांब थोडा वेळ. शेठ बाळूबरोबर बोलत असताना एक तिशीतली मुलगी दुकानात आली. तुम्हीच बाळू का? वय. काय होय? काही नको, तुम्हाला thank you म्हणायला आली. म्या काय केलं? आपली तर ओळख पण नाही. आणि तुम्हाला हे दिवाळीचं गिफ्ट. त्या मुलीनं एक बॉक्स पुढे केला तसा बाळू एकदम मागे सरकला. नाही नाही नाही, मला नको. कोण तुम्ही? दादा प्लीज नाही म्हणू नका, केवळ तुमच्यामुळे. खूप उपकार झालेत तुमचे. ओ ताई, काय बोलताय ते समजत नाही मला. यो यो परत घ्या. बाळू घे, शेठ पुढे येत म्हणाले. शेठ, अहो मी यांना ओळखत बी नाही. शेठ त्या मुलीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, तुला भेट द्यायला मीच सांगितलं. का पण? अरे ही माझी मुलगी, हिच्यावर रागावलो होतो. 5 वर्ष भेट नाही की बोलणं नाही. पण त्या दिवशी पोरीविषयी तू बोललास ना, तेव्हा खूप आठवण झाली. तुझं लेकीवरचं प्रेम बघून जीव कासावीस झाला. खरं तर ही माझी खूप लाडकी, पण मनाविरुद्ध केलेलं लग्न आवडलं नाही. जावई पण भला माणूस आहे. दोघांचा सुखांचा संसार चालू आहे. परंतु मी मात्र संबंध तोडले. कधी बोललो नाही, पण लेकीसाठी जीव कासावीस व्हायचा, पण इगो आड येत होता. पप्पा, झालं ते झालं. नाही बेटा, आज बोलू दे. या बाळूचं लेकीवरचं प्रेम बघून खूप अपराधासारखं वाटायला लागलं मला. स्वतःचाच खूप राग आला. भेटायची खूप इच्छा झाली म्हणून लगेच फोन केला तुला. माझा आवाज ऐकून ढसाढसा रडायला लागली. मी पण स्वतःला रोखू शकलो नाही. सगळा राग, इगो फटाकाच्या धुरासारखा हवेत विरून गेला. बोलताना शेठचे डोळे पाणावले. बाळूला अजूनही आपण नक्की काय केलंय हेच समजत नव्हतं. चेहऱ्यावर अजूनही गोंधळलेले भाव. बाळूदादा, बाप लेकीचं तुटलेलं नातं पुन्हा जोडलं गेलं ते तुमच्यामुळे, म्हणून ही दिवाळी भेट. प्लीज नाही म्हणू नका. मुलीनं बॉक्स पुढे केल्यावर बाळूने शेठकडे पाहिलं. त्यांनी घ्यायची खूण केल्यावर बाळूने भेट घेतली आणि शेठना वाकून नमस्कार केला. नंतर गाडीतून दोघं गेल्यावर बाळूनं बॉक्स उघडून पाहिला तर त्यात त्याला आवडलेला मोरपंखी ड्रेस, सोबत पाकिटात 2000 आणि एक चिठ्ठी. त्यात लिहिलं होतं, माझ्या लेकीकडून तुझ्या लेकीसाठी दिवाळी गिफ्ट. धन्यवाद.